नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कशी काढायची, त्यासाठी काय उपाय करायचे. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर कशी काढावी हे पाहण्यापूर्वी आपण पहिले पाहू की नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आहे हे कसं ओळखायचे. तर बघा, आपल्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असते. ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस नकळत आपल्यासोबत नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. तसेच ही नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या शरीरातून, मनातून सकारात्मक ऊर्जा काढून टाकते. त्यामुळे आपल्याला अस्वस्थ वाटते, बेचैन वाटते, आपल्या घरामध्ये भांडणं होतात, वाद होतात. तर अशा वेळेस आपण ओळखून जायचे की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जांनी प्रवेश केलेला आहे. तर ही नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे ते आता आपण पाहूयात. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये रोज ही देवपूजा ही झालीच पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावला गेला पाहिजे आणि संध्याकाळी मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावा किंवा इतर देवतांचे स्तोत्र किंवा मंत्र म्हणावे किंवा ऐकावे. घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ धूप किंवा लोबान जाळावे. धूप आणि लोबान याच्या धुरामुळे घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाते. आपल्या खोलीमध्ये नैसर्गिक प्रकाश आणि हवा येण्यासाठी घराचे दरवाजे, खिडक्या काही वेळासाठी तरी उघडे ठेवावेत. यामुळे ताजी नैसर्गिक हवा घरामध्ये आल्याने घरातील खराब ऊर्जा बाहेर पडून घरामध्ये स्वच्छ वातावरण निर्माण होते आणि आपले मन प्रसन्न होते. घरामध्ये सातत्याने दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करावे. याने देखील घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी प्रवेश करते. रोज स्वयंपाक करताना एक चपाती बाजूला काढून ठेवावी, ती गाईला किंवा कुत्र्याला द्यावी किंवा छतावर पक्ष्यांसाठी ठेवून द्यावी. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर देवापुढे आरती म्हणावी, तसेच घंटा वाजवावी, शंखनाद करावा. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. आपल्या घरातील टॉयलेट आणि बाथरूममध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्ह ऊर्जा असते, त्यामुळे टॉयलेट बाथरूम हे नेहमी स्वच्छ ठेवावे. घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे, यामुळे देखील घरातील नकारात्मकता दूर होते. मोर हा शुभ मानला जातो आणि वास्तुशास्त्रानुसार मोराचे पीस हे घरामध्ये ठेवल्यामुळे वाईट शक्ती देखील घरातून दूर जातात. दारापुढे रोज पांढरी रांगोळी काढावी आणि त्यावर हळद कुंकू व्हावे. रांगोळी काढताना त्यामध्ये शुभचिन्हांचा वापर करावा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभचिन्हांचे तोरण लावावे. घरातील फरशी पुसताना पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून ह्याने फरशी पुसावी. ह्यामुळे घरातील निगेटिव्हिटी बाहेर पडण्यास मदत होते.
दर गुरुवारी आणि अमावस्येला घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यावा. त्यावर हळदीचे स्वस्तिक काढावे, उंबऱ्याची पूजा करावी. तर यासारखे काही छोटे छोटे उपाय करून आपण घरातील नकारात्मकता बाहेर काढू शकतो. तर घरातील नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी हे होते छोटेसे उपाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.